हां, इथं संध्याकाळचे आता 5:30 वाजले आहे. तिथं मस्त माझी आता संध्याकाळचं झाड लोट चालली आहे. मी संध्याकाळचं पण पाणी मारते. उन्हाळ्याचं खूप फुफुटा हे उडत असतं, त्यामुळं पाणी मारलं म्हणजे छान वाटतं दारात पण. तर झाडून वगैरे सगळं काढते. पलीकडे तिकडं अक्का बसली गप्पा मारत. टँकर आला पलीकडे तिकडं पाण्याचा, तिकडे कोणासंग तरी बोलती अक्का. तर मस्त इथं झाड लोट चालले संध्याकाळचं. तुम्हाला म्हणलं संध्याकाळचं रुटीन शेअर करावं तुमच्याबरोबर. संध्याकाळी 5:30 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत माझं तुम्हाला रुटीन दाखवते कामाचं. आता इथं मस्त मी झाड लोट सगळं केलं एकदम, बघू शकता इथं आता दारात सगळे आमच्या मातीचं, त्यामुळं पाणी टाकल्यामुळं ना असं चोपून तरी राहतं ना, तर मग लय फुफुटा हे असं घरात येतं धुरळं खूप. आता मस्त माझं झाडून वगैरे सगळं झाले. आता जाऊन मी हातपाय तोंड मस्त फ्रेश होते. घरातलं पण सगळं आवरलं, वरचे कपडे आणली, कपड्यांच्या घड्या घातल्या, घर हे सगळं झाडून वगैरे झालं. आता मस्त फ्रेश होते, नंतर भेटते. आता इथं मस्त मी हातपाय वगैरे सगळं स्वच्छ झालं माझं, वेणी वगैरे घातली.
बाहेरचं आपलं मस्त असं झाडून लोटून झालं आहे, पाणी वगैरे मारून संध्याकाळचं.
आता मस्त चहा ठेवला इथं, मस्त दूध तापाय ठेवले.
इथं मस्त चहा ठेवला आहे. इथं मस्त दूध तापाय ठेवलं आहे.
मग अशी भाजी आली तिथं दारा मस्त अशी भाजी घेतली कवळी लुसलुशीत.
भाजी आली दारावरती, मस्त अशी भाजी घेतली हिरवी मेथीची.
कधी पण अशी ना बारकी बुटकी मेथी घ्यायची, मग ती खूप ती गावरान असते आणि खूप छान पण लागते.
अशी बारक्या ह्याची घ्यायची बुटकी मेथी असते, त्याला खूप छान लागते गावरान असती. हिची पानं पण अशी बारकी असतात, बघू शकता इथं.
बघू शकता बारकी अशी पानं वगैरे 10 रुपयाला एक होती, मग मी 2 गड्ड्या घेतल्या अशा छानपैकी मेथीच्या.
छान अशा दोन घेतल्या, 10-10 रुपयाला दोन गड्ड्या, 20 रुपयाच्या दोन गड्ड्या.
आता इथं आपला मस्त चहा उकळला आहे.
होय ना.
आता मस्त इथं आपण दूध टाकून घेऊ चहामध्ये.
चला आता दूध ओतून घेऊ.
तुमचं झालं का चहा पाणी? म्हणलं चला आता तुमच्या संग एक शेअर करू माझं संध्याकाळचं रुटीन. आता इथं मस्त माझा चहा उकळला आहे. आता मी चहा अक्काला त्यांना देते चहा. अक्का बसली, चला आता अक्काकडे जाऊ आपण चहा द्यायला मस्त असं. दोन मी चहा एकदा गाळून घेतलाय. आता मस्त आपण अक्काला चहा देऊ. तिकडं बसली अक्काला पहिला चहा लागतो, तिला चहाशिवाय करमत नाही. तिचा टायमिंगच असतो चहाचा, 4चा एक, पण अजून पिते आमच्याबरोबर 5:30ला. तिला आता चहा दिला. तनिष्का बसली तर तिला पण दिला, तनिष्काला पण चहा. आता मी पण घेते आणि चहा आता मी पण पिते आणि मग नंतर भेटू. आता मस्त इथं मी कुकर लावून घेते छानपैकी, डाळ भात लावून घेते. संध्याकाळची पण खूप गडबड असते. आता बघू शकता पुढं व्हिडिओ बघत राहा.
काय म्हणतेस अक्का? केली का तू संध्याकाळचा चहा? आमच्या पहिला अक्काला मस्त असा चहा लागतो आहे का नाही? आता मस्त आज संध्याकाळी मेथीची भाजी करायची आहे ना. कुकर झाला, चहा पाणी झालं. हा. संध्याकाळची बघू शकता इथं मस्त अशी आपली दिवाबत्ती झाली छानपैकी अशी. इथं मस्त आपला आता कुकर वगैरे सगळं झालं. आता इथं मग संध्याकाळची देवाबत्ती चालली. इथं आता मस्त देवाला दिवा लावला, मस्त अगरबत्ती लावली, तर स्वामींना धूप लावली. सकाळ सकाळ मस्त ते संध्याकाळचं मस्त असं प्रसन्न वाटतं. आणि तिन्ही संध्याला आपली लक्ष्मी घरात येते, त्यामुळे संध्याकाळी 6 वाजता आपली देवाबत्ती वगैरे सगळी करून घ्यायचं.
संध्याकाळची आपली मस्त अशी दिवाबत्ती झालेली आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
इथं मस्त माया आका पण आली देवाचे पाया पडायला.
आका मस्त इथं पाया पडा आली संध्याकाळची आहे ना आका?
रोज तिचं असतं सकाळ संध्याकाळ देवापाशी येते बसती.
दोन टाईम आमच्या अक्का दोन टाईम पाया पडते आमच्या अक्का आहे ना आका संध्याकाळी.
काय असतं म्हाताऱ्या माणसाचं आहे का नाही?
जप केला का अक्का तू?
असंच राहू द्या आमच्या अक्काला.
चला तर मग आता मस्त.
पडली का पाया अक्का तू छानपैकी?
अक्काला म्हणलं पडली का पाया, काय म्हणती काय नाही, असंच सुखाच ठेव असं म्हणत होती.
मस्त अशी आहे का नाही? पडली पाया. संध्याकाळचं मस्त वाटतं होय आका.
चालतंय. आता मग मस्त आता मी दिवा वगैरे लावून घेतला. आता धूप सगळ्या घरात फिरवायची आपल्या. इथं मस्त धूप लावली मी आता, बघू शकता इथं आता मस्त धूप वगैरे लावून घेतली. सगळ्या आपल्या संध्याकाळच्या घरात सगळ्याकडे फिरवायचं, पॉझिटिव्हिटी येते आपल्या घरात पण. संध्याकाळची लक्ष्मी आपल्या घरात वास करते, त्यामुळे संध्याकाळचं दिवाबत्ती वगैरे सगळं करायचं, सगळ्या घरात फिरवायचं. आता तिन्हीसांजेची वेळ झालेली आहे, थोडं धूर निघतो म्हणून ते बाहेर ठेवायचं देव ह्याचं. आता मस्त तुळशीला दिवा वगैरे लावून घेते मी छानपैकी. अक्का बसली इथं, बघू शकता व्हिडिओ आता पुढं. आता मस्त इथं मी तुळशीला मस्त आता संध्याकाळचा दिवा लावलाय, बघू शकता किती प्रसन्न वाटतं, मन असं एकदम भरून जातं छानपैकी. आता मस्त इथं मी भाकरी करून घेते ज्वारीच्या. मग तुम्हाला अक्का मस्त अशा मेथीची भाजी दाखवणार आहे. आता मला इथे कुकर आणि इथं भाकरी करून घ्यावं आणि मग भेटू पुन्हाच्या पुढच्या पुढं बघत राहा. आता इथं मस्त मी चांगलं मळून घेते. जेवढे आपण ना पीठ छान मळून तेवढी आपली भाकर छान होती. आता मस्त इथं मी भाकरी करून घेते छानपैकी. आता बघू शकता इथं पुढं. पीठ थोडंसं जरा जाडसरच आलं होतं गिरणीचं, त्यामुळे थोडंसं होत होतं, पण नंतर त्यात गरम पाणी करून टाकलं, मग चांगल्या भाकरी यायला लागल्या. कधी पण उतवणी करायचं, थोडंसं गरम पाणी करायचं, भाकर नाही आली की वळणी थोडंसं मोठं पीठ आलं तर मग छान पुन्हा भाकरी होत होतं. आता इथं मी 4-5 भाकरी करून छान घेते, बघू शकते इथं आता नुसतं आपली भाकर झाली, छान पचली. आता आता मस्त पलटी मारून घेऊ भाकरीला. बघू शकता इथं आता छानपैकी भाकर आता भाजत आली आपली. आता छान इथं आपल्या मस्त अशा भाकरी झाल्यात, बघू शकता आता सगळ्या. इथं मस्त आता वरण
इथं मस्त आता ज्वारीच्या भाकरी झाल्या आपल्या.
आता मस्त आता इथं मेथीची भाजी बघू शकता इथं आता मस्त डाळ भात झाला.
छानपैकी असं वरण झालं, बघू शकता. मस्त भात झाला, आता मस्त अशी मुगाडाळ भिजत घातलेली.
आता इथं मुगाडाळ भिजत घातली. मेथीची भाजी तुम्हाला दाखवते आता.
आता मस्त आमचा स्वयंपाक झालाय, फक्त आता मेथीची भाजी राहिली करायची आहे ना अक्का. आता अक्काच्या हातची मस्त अशी चमचमीत मेथीची भाजी करायची.
मेथीची भाजी आता घेतली.
आता काय काय घेतले सांग?
भाजी घेतली,
हिरवीगार अशी मेथी घेतली स्वच्छ निवडून आहे का नाही?
हा, त्याला तेल घेतलंय, शेंगदाण्याचं कूट, लसूण, मिरची आणि हरभरा, आता मीठ घ्यायचं.
मिरची, मुगाची डाळ. हा, आता मस्त पाणी ओतून स्वच्छ दोन पाण्याने धुवायची चांगली आहे का नाही?
निघते ना.
मग काय, माती असते त्याला.
माती असते, दरोडा बसलेला असतो रस्त्यावर, काय बसते.
त्याच्यामुळे चांगली धुवून घ्यायची छान अशी. बघा कसं निघते आहे का घाण पाणी. पाणी टाकून धुवायची आहे का नाही? दोन तीन पाण्याने धुली ना म्हणजे भाजी छान निघते आहे का नाही?
घाण निघते ती. काय?
स्वच्छ. आता आता मस्त ते लोखंडी कढई ठेवली आम्ही तापायला छानपैकी. आता तेल टाकून घ्यायचं. पालेभाज्या खाल्ल्या पाहिजे आका शरीरासाठी आहे का नाही?
चांगल्या असतात शरीराला.
हां, जे कोणी नॉनव्हेज खात नाही त्यांनी पालेभाज्या खात जावं.
नेहमी सगळ्यांनीच खाल्ल्या तर चालते, त्याला काय.
नाही, पण कुणी कुणी असं खात नाही ना ग मटण कुठं काय.
आठवड्यातनं दोनदा तरी पालेभाज्या खाल्ल्या.
तापलं का तेल?
हो.
आता मस्त तेल तापले हळूचा छान असं लसूण करपूस मिरची टाकून घ्यायची, कचून घ्यायची अशी पिळून आहे का नाही? बघा आता मस्त अशी छान मिरची छानपैकी अशी टाक की मीठ. आता मस्त मुगा डाळ टाकली आहे का नाही? मुगा डाळीने चव लागते छान. जय त्याची आवड, कुणी हरभऱ्याची पीठ टाकताय ना.
मुंगाची बी टाकते, मुगाची बी टाकते.
मस्त आता मीठ टाकून घ्यायचं छान छान. आता असं मस्त करून घ्यायचं. लोखंड तव्यात पण छान लागते भाजी आहे का नाही?
भाजी चांगली.
लोह पोटात जातं आपल्या, चांगलं असतं गेलेलं आहे का नाही?
आता लोकांनी तव नग म्हणतात बाया.
पण चांगलं असतं ना ग.
चांगलं असतं, पण ते म्हणतात पांढरं दिसलं पाहिजे. लोकांनी कसल्यात नाही का आता नग म्हणतात, पण लोकांनाच चांगलं असतं.
लोह पोटात गेल्यावर कधी पण चांगलं असतं. भाकरी छान होत्यात, आवर्जून भाज्या बनवायच्या कढईत.
बाकीचं आठवण येते त्या तव्यावर.
हा. तिथं मस्त आता पाणी सुटलं आहे का नाही? पाणी चांगलं आता आटून द्यायचं भाजीला.
शिजती ना.
मग शिजते छानपैकी.
डाळ शिजते त्या.
हा, मस्त पाणी आटत आले. आता शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं छानपैकी. बघा आता मस्त भाजी झाली आहे का नाही मेथीची, लपलपीत चपचपीत छान.
बघा.
हा, चला आता आम्ही मस्त जेवण करतो आहे ना का?
हा, बघितली का भाजी?
झाली मस्त भाजी अक्का.
हा, भाजी झाली आता.
आता मस्त आता जेवण करायचं.
जेवण करायचं, या जेवाय.
हा, या जेवाय. आता झाला सगळा स्वयंपाक आमचा आहे का नाही?
हा.
आता भेटू पुढच्या व्हिडिओत म्हणाव.
भेटू पुढच्या वेळेमध्ये, सांगा काय करायचं ते.
हा, चालतं, तुम्ही पण जेवा.
तुम्ही बी जेवा, सांगा भाजी कसली झाली ती.
हा, चालतंय.
Bye bye.